पुणे लोकसभा निवडणुकीसाठी बारामतीतून राष्ट्रवादी काँग्रेसने सुप्रिया सुळे यांची उमेदवारी आज अधिकृतरित्या जाहीर केल्यानंतर भारतीय जनता पक्षाकडून रंजिता रंजनाताई कुल यांचे नाव जवळजवळ निश्चित झाले आहे. बारामती मतदारसंघात सुळे आणि कुल अशी लढत होणार असल्याचे संकेत मिळत असून कुल यांना सर्व पातळीवर मोठी रसद पुरवण्याची तयारी भाजपकडून करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यातून अठ्ठेचाळीस जागांपैकी अधिकाधिक खासदार निवडून आणण्याकरता सर्वच राजकीय पक्षांनी मातब्बरांना उमेदवारी दिली आहे. उमेदवारी देण्यापूर्वी सर्व पातळीवर चाचपणी केल्यानंतरच नावे जाहीर केली जात आहेत. यानुसार आज राष्ट्रवादी काँग्रेसने पहिली अधिकृत यादी जाहीर केली. यामध्ये बारा मतदारसंघातील उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहे. बारामती लोकसभा निवडणुकीसाठी दिनांक तेवीस एप्रिलला मतदान होत असल्याने राष्ट्रवादीकडून पहिल्याच यादीत सुप्रिया सुळे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. भारतीय जनता पक्षाकडूनही बारामती मतदारसंघात निर्णय घेण्याकरता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून गेल्या दोन चार दिवसापासून मुंबईत बैठकावर बैठका घेतल्या गेल्या. सुळे यांच्या विरोधात लढणारा उमेदवार सर्वांगीण बाबतीत तगडा असावा हे सूत्र आजमावून पाहताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारामती शहरासह मतदारसंघातील अनेकांशी चर्चा केल्यानंतर काही नावावर शिक्कामोर्तब केले होते. त्यामध्ये अखेर दौंड तालुक्याच्या माजी आमदार रंजनाताई कुल यांच्या नावाला सर्वानुमते सहमती दर्शवण्यात आली आहे.